आज सकाळी सकाळी श्रीशानं रडारड चालू केली होती की मला स्कूलला जायचं नाही, माझी रात्री झोप झालेली नाही. रात्री ना आमच्याकडे लाईटच गेलेली होती आणि त्यामुळे तिची झोप पूर्ण झाली नाही. पण न जाऊन स्कूलला कसं चालेल? शाळा सुरू होऊन महिनासुद्धा झालेला नाही की यांची लगेच एक्झामची डेट आलेली जवळ आणि आज पहिलाच पेपर होता, त्यामुळे तिला कसं तरी गोड बोलून तयार केलं आणि शाळेमध्ये पाठवलं. दुपारी आल्यानंतर तिच्याकडून अभ्यास करून घेतला. आज पहिला पेपर कसा झाला विचारल्यानंतर काहीच रिप्लाय नव्हता. कसा तरी लिहिला, मला काहीच समजलं नाही, अशी तिची उत्तरं असतात आणि या उत्तरावरती माझी फार चिडचिड होती, पण काय करणार. त्यानंतर तिने या भिंतीवरती पुन्हा एकदा सगळा जो अभ्यास केलेला होता तो लिहून काढला. म्हणून म्हटलं मी दुपारीच फरशी पुसलेली आहे, आता तू सगळ्या भिंती पुसून घ्यायच्या इथेच. सारखी साफ कर साफसफाई करून करून मला कंटाळा आलाय आणि तिला सगळ्या भिंती पुसून घ्यायला सांगितल्या. त्यानंतर रिव्हिजन करूया म्हटलं की मायाकडे आली आणि मला लाडीगोडी लावायला लागली की मम्मा कंटाळा आलाय ना गं, आता नाही करणार मी नंतर करते, असं करून मग काय मायावरती बघा कशी डोळे दाखवून दाखवून हे करत होती. तिला गोड बोलून तयार केली आणि क्लासला पाठवली. आणि आज संध्याकाळी मग एकदम पटकन असा झटपट बनवणारी मिसळपाव बनवली, कारण मला स्व खूप कंटाळा आलेला होता. म्हटलं चला छान मस्त असं मिसळपावचा बेत बनवूया, या तुम्ही सुद्धा खायला.